नमस्कार, माझं नाव संदीप दिनकर बाणखेले, भारतीय जनता पार्टी जिल्हा सचिव म्हणून ह्या काम पदावर मी काम करत आहे. आज आम्ही सर्वजण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांक तीनमधील उमेदवार ज्योतिताई संदीप बाणखेले यांच्या प्रचारार्थ आज वार्ड अ, प्रभाग क्रमांक तीन येथे आलेलो आहे आणि प्रभाग क्रमांक तीन येथे मतदारांचा अ, अतिशय उत् उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. त्याचं कारण असं आहे की यापूर्वी आम्ही हायस्कूलपाशी एक पन्नास लाखाचा रस्ता तयार केलेला आहे. त्याच्यानंतर एक गटारीचं काम केलेलं आहे. ठिकठिकाणी काही ठिकाणी पेविंग ब्लॉक आणि इतर कामेही केलेली आहेत. त्याचप्रमाणे आत्ता दोन दिवसापूर्वी महेशदादा लांडगे यांची मंचरमध्ये सभा झाली. त्या सभेचाही अतिशय सकारात्मक परिणाम इथल्या मतदारांवर पडलेला आहे. तर आम्ही इथं मतदारांच्या घरी जातो आहे, तर अ, सर्वत्र आम्हाला इथं मतदान करताना पॉझिटिव्ह वातावरण दिसत आहे. तसेच त्याचं दुसरं एक कारण म्हणजे आमच्या अ, भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे जे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत त्यांचं माहेरसुद्धा इथलं आहे आणि त्यामुळं आम्हाला तेही एक कारण असं आहे की आम्हाला इथून आमच्या प्रभाग क्रमांक तीनमधले जे आमचे उमेदवार आहेत त्याचा फायदा त्यांनाही होत आहे आणि इथला उमेदवार आमचा जास्तीत जास्त मतांनी निवडून येईल ही आम्हाला आशा आहे.